नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांची शिवसेना शिंदे गट अकोला शहर प्रमुखपदी निवड. सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेले व श्रीराम सेनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांची केंद्रीय राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्या हस्ते ॲडव्होकेट मोरवाल यांची शिवसेना शिंदे गटाच्या शहरपदी नियुक्ती करण्यात आली. संपर्क प्रमुख माजी आमदार गोपी किशन बाजोरिया, आमदार विप्लव बाजोरिया, अकोला पूर्वचे जिल्हाप्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर, अकोला पश्चिमचे जिल्हाप्रमुख अश्विन नवलेसह पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र, जय सियाराम. मी ॲडव्होकेट पप्पू श्रीराम मोरवाल. माननीय महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसेच अकोलाचे संपर्क प्रमुख गोपी किसन बाजोरिया, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या आशीर्वादाने नुकताच माझी अकोला शहराच्या शहर प्रमुखपदी निवड करण्यात नियुक्ती करण्यात आलेली आहे. मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो. तसेच आई भवानीच्या चरणीसुद्धा वंदन करतो. खरंच अर्थानं आपल्या महाराष्ट्राचं भाग्य आहे की आज चोवीस तासामधून वीस वीस तास करणारा माणूस जो आहे तो मुख्यमंत्री पदावर आहे. आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी एकमेव असे मुख्यमंत्री आहे संपूर्ण भारतातून की ज्यांनी आपल्या बहिणीसाठी लाडकी बहीण योजना काढलेली आहे, भावांसाठी लाडका भाऊ योजना काढलेली आहे, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना काढलेल्या आहे. अशा प्रकारचे विविध योजना काढून त्यांनी महाराष्ट्राच्या प्रगतीचा मान जो आहे तो उं उंचवलेला आहे आणि याच प्रेरणेतून मी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. जय सियाराम.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.